आज मी तुम्हाला अशी गोष्ट सांगणार आहे की जे तुमच्या MINDSET ला एकदम क्लिअरली करून टाकेल. तुम्ही फक्त हा व्हिडिओ बघा, बाकी काहीच करू नका. मी तुम्हाला सांगतोय की तुम्हाला असं वाटतं की आज अभ्यास करावा, उद्या कोणता धंदा टाकावा किंवा परवा कोणत्या प्रायव्हेट कंपनीमध्ये इंटरव्ह्यू द्यावा, हे करावं किंवा ते करावं, अशा तुम्ही हजार गोष्टीच्या मागे लागलेले आहे की तुम्ही काय करावं. आणि जर तुम्ही हजार गोष्टीच्या मागे लागलेल्या आहे, त्याच्यामागे एकच कारण आहे, एक तर फॅमिली प्रेशर असेल, फॅमिली प्रेशर, किंवा एकतर तुमचा प्रेमात अडथळा, एक तर तुम्हाला कोणाला तोंड द्यायचं असेल की नाही मी करू शकतो. तर मी तुम्हाला एकच सांगतोय, ज्यांना तुम्हाला तोंड द्यायचं असेल तर थोडं थांबा, शांतता घ्या, कारण ज्या समुद्रात लाटा नसतात तो तुफान आणतो. मी तुम्हाला एवढंच सांगतोय. आणि राहिला प्रेमाची गोष्ट, प्रेम खरं असेल तर ते व्यक्ती तुमच्यासाठी नक्कीच थांबेल, थोडा वेळ लागेल तुम्हाला. आणि प्रेम खरं नसेल तर जाऊ द्या, ते तुम्हाला आणखी चांगल्या व्यक्ती भेटणारच पुढं. आणि राहिला विषय फॅमिली प्रेशर असेल तर फॅमिली आजही तुमची आहे, उद्या तुमची आहे, लागू द्या वेळ, बिनधास्त वेळ लागू द्या. आणि एकाच गोष्टीच्या मागे लागा. एक गोष्ट success झाल्यावर तुम्ही मग नंतर हजार गोष्टी करा, कारण तुमच्याकडे एक परफेक्टली इन्कम सोर्स पण असेल आणि तुमच्याकडे खूप साऱ्या गोष्टी असतील की ज्या तुम्हाला सॅटिस्फाय तर नाही करतील, पण तुम्हाला एक हे आशा ठेवतील की नाही आता हे नाही झालं तर आपण समोरचं बघूया. एज मॅटर नाही करत, कारण पैसा असल्यावर तुमचीच वेळ चालू होतो आणि ज्याच्याकडे पैसा तो नेहमीच इथं तरुण मानला जातो, म्हणजे यंगेस्ट मानला जातो. आणि मला तरी वाटते की इथं माणसापेक्षा पैशांवाल्यांची जास्त किंमत आहे, ज्याच्या खिशात पैसा त्यालाच जास्त इथं किंमत आहे. आणि तुमचा माइंड फोकस जो आहे, तुमचा गोल, तो एकच स्थिर ठेवा की तुम्हाला ह्याच गोष्टी करायच्यात, तर तुम्हाला त्याच गोष्टी कराव्या लागतील. माझं इतकंच आहे की तुम्ही सध्या कशाच्या मागे पडू नका, फक्त एक गोष्ट क्लिअरली करा. जर तुम्हाला जॉब करायचा असेल तर जॉबच्या मागे पडा, अभ्यास करा, 1 वर्ष 2 वर्ष 3 वर्ष लागू द्या. यशाला कोणताही शॉर्टकट नसतो, कोणतीही गोष्ट लगेच होत नाही. म्हणजे हा काही 2 नंबरचा धंदा नाही किंवा ही काही लॉटरी नाही. तुम्हाला जर success व्हायचं आहे तर थोडा वेळ लागेलच, ठीक आहे.